अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ रविवारी एकोणतीस जून रोजी नगर शहरातील माळीवाडा बस स्थानक जवळील शिवतीर्थ येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यात त्यांच्याविरुद्ध मुस्लिम समाज रस्त्यावर उतरत आहे. ठिकठिकाणी मोर्चे आणि निवेदन देऊन आमदार संग्राम जगताप यांच्या भूमिकेबाबत संताप व्यक्त करण्यात येत आहे. मात्र आता आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाज उतरला असून आमदारांची भूमिका हीच आमची भूमिका असा नारा देत रविवारी एकोणतीस जून रोजी सकाळी दहा वाजता नगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेला हिंदुत्वाची बुलंद तोफ हभ श्री संग्राम बापू भंडारे, गोरक्षक शिवशंकर स्वामी, हिंदुत्वाची बुलंद तोफ सागर बेग यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. समस्त हिंदू नागरिकांनी या सभेस उपस्थित राहून आपला एक तास धर्मासाठी द्यावा असे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.